kunya rajachi rani या मालिकेत महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. अंगदने कबीर आणि गुंजाचे सर्व फोटो आणि व्हिडिओ मायाला पाठवलेले असतात. ते बघून माया खूपच भडकते. मुलीचा संसार उद्ध्वस्त करून कबीर तिथे मज्जा मारतो. त्यामुळे माया काही गुंडांना पाठवून कबीरचा जीव घ्यायला सांगते. तर अचानक काही गुंड पोलीस वर्दीत येऊन कबीरवर गोळ्या झाडू लागतात. तर तेवढ्यात गुंजा कसलाही विचार न करता साहेबांचा जीव वाचवायला तिथे येते. आता गुंजा या गुंडापासून कबीरची मदत कशी करेल आणि गुंजाने मदत केल्यानंतर कबीर तिचे आभार मानेल का? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.